महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 तात्काळ मागे घ्या अशा मागणीचे निवेदन एकीकृत रिपब्लिकन समिती आणि संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत राज्याचे सचिव जितेंद्र भोडे, महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय यांना सादर करण्यात आले. महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33च्या विरोधात संविधान बचाव संघर्ष समिती जिल्हा भंडारा, एकीकृत रिपब्लिकन समिती भंडाराच्या वतीने विधेयकातील कलम 2 घ च, कलम 8(1)(2) आणि कलम 14 वगळण्यात यावे अशा आशयाचे आक्षेप जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे सचिव जितेंद्र भोडे यांना पाठविण्यात आले. निवेदन देतेवेळी चंद्रशेखर टेंभुर्णे, अमृत बनसोड, सदानंद इलमे, हिवराज उके, बाळकृष्ण सार्वे, असित बागडे, अजाबराव चिचामे, राजेश मडामे, श्रीकृष्ण पडोळे, भगीरथ थोटे जगनाडे, काशीनाथ हत्तीमारे, होमराज डोये, ज्ञानचंद जांभूळकर आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.